रामकृष्ण हरी. AlandiMauli.com मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ही नवीन वेबसाईट फक्त मराठीच नाही तर इंग्रजी, हिंदी, पंजाबी, गुजराती, फ्रेंच, जर्मन अशा इतर भाषांमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. वेबसाईटवरती आर्टिफिशियल इंटेलिजन्स ऑडिओ बुकचा अनुभव घेण्यासाठी इथे क्लिक करावा. इंग्रजीमध्ये ऑडिओ बुक ऐकण्यासाठी येथे क्लिक करावे. अध्याय ऐकण्यासाठी प्ले बटनवरती क्लिक करावे.
1. O Om, the origin of the cosmos and universe, I bow to you with reverence and devotion. You
audio बुकमध्ये AI chat व AI summary सुद्धा उपलब्ध आहे. हिंदी भाषेमध्ये ऐकण्यासाठी हिंदीवरती क्लिक करावे. अध्याय सुरू करण्यासाठी प्ले बटन दाबावे.
एक हे ओम, ब्रह्मांड और सृष्टि के आदि स्रोत, मैं आपको श्रद्धा और भक्ति से प्रणाम करता हूँ।
मुख्य पृष्ठावर परत जाण्यासाठी येथे क्लिक करावे. नवीन वेबसाईटवर लवकरच लाईव्ह दर्शनची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. श्री Dnyaneshwar Maharaj संस्थान कमिटीतर्फे सर्व माऊली भक्तांनी ह्या नवीन संकेतस्थळाचा लाभ घ्यावा ही विनंती. रामकृष्ण हरी.